नमस्कार, आज आहे रविवार आणि माझी सकाळी अशी देवपूजा झालेली आहे. दुपारनंतर मी कांजूरला गेले, तिकडून परत मी मावशीकडे आले. मावशीच्या मुलीने स्नेहलनी आमच्या शिवलीला अमृत पारायण केलं होतं या ग्रंथाचं आणि त्याची समाप्ती होती आज, म्हणून त्यांनी 16 सुवासनी जेवायला बोलवल्या होत्या. आणि मी पण गेलेली, माझी लेक गेलेली, आमच्या नंदा जावा, आमच्या सगळी फॅमिलीच होती. 16 सुवासनींना बोलवलेलं जेवायला. मी तिला साडी ओटी नेलेली. आमच्या नंदुबाई आहेत, त्यांनीसुद्धा आमच्या सगळ्याच जावानी वगैरे आणलं होतं. आमच्याकडे पद्धत आहे अशी. आणि तिनं सगळ्या सुवासनींची असे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू लावलं, अक्षदा ओटी भरली आणि एक एक शिवलीला अमृत.